मित्रांनो, रानात पाणी लावले, रानात निघालोय बघा. म्हणलं चला आपलं असंच सहजवारी व्हिडिओ करूया. तर आपण व्हिडिओ नाही केला ह्याच्या आधी. चला म्हणलं आता करूया. तब्येत पण बरी नव्हती, पण आता पाणी लावल्यामुळं काय पर्याय नाही, आता जायला लागतंय. चला जाऊया म्हणलं. काय टॉर्च मोबाईलची चालू केली, पाणी लावलं म्हणलं चला व्यवस्थित चालू आहे का मोटर बघूया. काय हाय चालू आहे पाणी तर इकडं तिकडं कुठं सरळ चाललंय पाटानं. पाणी बघूया. चला इकडून जाऊया चांगल्या रोडनं. खाली बराबर पाटातलं पाणी गेलंय, काय टेन्शन नाही. काय ह्या ऊसाचं तर पेले पाणी सगळं कालच. आता खालच्या पट्टीला लावलंय, इकडून जाऊन बघूया. अंधार बघा, शांतता कसली आहे भयानक. इथनं रस्ता नाही, इकडून जाऊया. इथनं रस्ता आहे. चला काय बसलंय हे इथं, काय नक्की विषय काय मित्रांनो, काहीतरी आहे बरं का. कोणतरी पेदाड बिदाड बसलंय काय कळना, काय बोलू ना, पण बॅटरी दाखवत रे. कोण आहे? ए कोण आहेस रे? ए इकडं बघ. ए अरे इकडं बघ की र.
ए काय बोलणं पण झालंय. आज आमोशा पण आहे, त्यामुळे काय कळेना नक्की काय विषय. बघू का जाऊन मित्रांनो जवळ, काय डेअरिंग होईना झाले लांबनच. काय कळेना नक्की काय आहे. झूम करून बघूया आपण, काय दिसेना झालंय नीट. ए काय शॉट नक्की काय कळेना. ए अरे इकडं बघ की, कोणाच रे? हा ए अरे काय मला कळना झालंय बरं का. झूम करून पण काय इकडं बघणं झालंय, जास्त जवळ जायचं डेअरिंग बी होईना झाले. नक्की काय मोबाईलमध्ये बी कळना नक्की काय आहे ते. जाऊ का नको मित्रांनो, काय टेन्शन कळेना झालं. ए ए अरे काय शॉट आहे हो, काय कळना मित्रांनो. गेलेलं बरं लवकर. ए. मित्रांनो वाचलो बरं का, काहीतरी विषय झालेला. आज नशीब आपलं चांगलं होतं, आमोशा पण होती. आलो मी कसा तरी तिथनं, म्हणलं काय नको आता पाणी पण बघा, आता डायरेक्ट सकाळीच आपण रानात जाऊया आणि बघूया काय झालंय. कारण असली वेळ शक्यतो कधीतरीच येते. आज आपण एवढे दिवस झाले येतोय, कधी असं झालं नाही, आज पहिल्यांदाच असं झालंय.